मुश्रीफ साहेबांच्याबद्दल जर बोलायचं झालं, साधारणतः 25 वर्षापासून मी त्यांना जवळून ओळखतो आहे. मी काय त्यांच्या गटाचा कार्यकर्ता नाही, मी कम्युनिस्ट विचारसरणीचा 35 वर्षापासून कार्यकर्ता आहे. अनेक वेळा त्यांच्या घरावर मोर्चे काढले असतील, त्यांच्या विरोधात मोर्चे काढले असतील, पण त्यांची काम करायची जी शैली आहे ती कधीच फरक पडलेला मला जाणवला नाही. सर्वसामान्य माणसांच्या कामासाठी मी ज्यावेळी त्यांच्याकडे गेलो आहे ते कधीच म्हटलं नाहीत की तुम्ही आतापर्यंत माझ्या विरोधात मोर्चे काढता, आंदोलनं करता आणि आता माझ्याकडे कशासाठी येता, असं कधीच म्हटलं नाही. माझी जी पानंद होती, ज्या माझं आयुष्य ज्या रोडवर माझ्या 7 पिढ्या गेल्या, तो जो रस्ता होता, त्यांनी जो रस्ता तो इतका अतिशय सुंदर 33 फुटाची जी पानंद केली आहे, ते जाऊन कर्नाटक बॉर्डरला जाऊन भेटते आहे. साधारण 2.5-3 किलोमीटरची ती पानंद आहे, अतिशय सुंदर ती पानंद झाली. एका मुलग्याचं हृदयाचं ऑपरेशन करायचं होतं आणि ज्यावेळी मी साहेबांच्याकडे गेलो त्यावेळी मी सांगितलं की ह्या मुलग्याचं ऑपरेशन करायचं हृदयाचं, आणि त्यांनी पत्र वगैरे दिलं. ती 45,000ची काहीतरी मदत आम्हाला त्यावेळी मिळाली शिर्डी देवस्थानकडनं, ज्यांच्याकडे मला साहेबांनी पाठवून दिलं होतं त्या ट्रस्टकडं. मी गेलो तिथं, ज्यावेळी अडचण आली ते मी स्वतः फोन लावला साहेबांना, साहेब असं असं झालं आहे आणि तुम्ही फोन लावा लागतोय. अक्षरशः 5व्या मिनिटाला साहेबांचा फोन आला आणि मला त्यांनी जवळ त्या गरिबाच्या मुलासाठी 40-45 हजाराचं मदत साहेबांनी मिळवून दिली. आणि कधी गटतट म्हणून त्यांनी कामच केलं नाही, हे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे मुश्रीफ साहेब हा निवडून येणारा माणूस आहे, निवडून येणार 100%च, पर्याय नाही. दुसरा उमेदवार सध्या तरी आपल्याला त्यांच्या विरोधात असा ठोस, त्यांच्या एवढं 24 तास समाजासाठी राबणारा माणूस असं दिसत नाही.